अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात. या अपघातात सीमा शुल्क विभागाचा चालक ठार, तीन जखमी. मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीनं सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीनं संयुक्त कार्यवाही करण्यासाठी सीमा शुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत सीमा शुल्क विभागाचे वाहन हरनोल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झाले. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे आणि निकम हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या संदर्भात मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व मनमाड पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन, चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ, त्यानंतर नांदगाव मनमाड पोलीस कर्मचारी व चांदवड पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.